बिग बॉस मराठीच्या घरात अनेक कारणांवरून भांडणं होत असतात. तसंच हे घर अनेक नियमांनी बांधलेलं आहे आणि या घरातला महत्त्वाचा नियम म्हणजे कधीही झोपण्यास बंदी. आणि याचवरून घरात पॅडी आणि घनश्याम यांच्यात बाचाबाची झाली. झोपल्यामुळे बिग बॉसचा ओरडा मिळाला म्हणून पॅडी घनश्यामला सुनावताना दिसतात, तर घनश्यामसुद्धा भडकतो आणि म्हणतो, लाज नाही काढायची माझी. अजूनही तो भडकताना दिसतो. तर याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि यावर आता प्रसिद्ध डान्स कोरिओग्राफर वैभव घुगे कमेंट करत म्हणतो, हा स्कूलमधून डायरेक्ट इथे आला आहे, छोटा मिलन सुपारी, लाज नका काढू, ह्यालाच बाहेर काढा. तर तुम्हाला कसा वाटतोय घनश्यामचा बिग बॉस मराठीच्या घरातील खेळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.